नमस्कार, मी सौ शशिकला सुराणा. आज मी आपणासमोर आपल्याच परिवारातील गझलकारा सौ सविता म्हात्रे यांची वनव हरिणी वृत्तातील एक gajhal सादर करते. मुकुट राजसी डोक्यावरती माय मराठी मिरवत येते. मुकुट राजसी डोक्यावरती माय मराठी मिरवत येते. जिंकत पैजा हजारो कशा तलवार अशी परजत येते. मराठमोळी माती गाते शिवबाचे तर शौर्य सांगते. गडकिल्ल्यांच्या वळणावरती भाग्य मराठी ठरवत येते. मुकुट राजसी डोक्यावरती माय मराठी मिरवत येते. अभंग ओवी भारुड गीते पोवाड्यांचे डफ वाजवते. अभंग ओवी भारुड गीते पोवाड्यांचे डफ वाजवते. शब्द साजरे गोजिरवाने मनोमनी मग गिरवत येते. मुकुट राजसी डोक्यावरती माय मराठी मिरवत येते. मनामनाचे नाते जुळते वारकऱ्यांच्या मुखात सजते. तुकोबा अन ज्ञानोबाच्या नामामधुनी गरजत येते. तुकोबा अन ज्ञानोबाच्या नामामधुनी गरजत येते. मुकुट राजसी डोक्यावरती माय मराठी मिरवत येते. देवनागरी लिपी मराठी अवीट गोडी तिची असावी. देवनागरी लिपी मराठी अवीट गोडी तिची असावी. कुसुमाग्रज अन बोरकरांच्या लेखनीतून बहरत येते. मुकुट राजसी डोक्यावरती माय मराठी मिरवत येते. जिंकत पैजा हजारो कशा तलवार अशी परजत येते. मुकुट राजसी डोक्यावरती माय मराठी मिरवत येते. माय मराठी मिरवत येते. धन्यवाद.